नमस्कार. आज साई सखीमध्ये आपण भेटणार आहोत ज्यांना श्रीरामपूरला यायच्या आधी म्हणजे लग्नाआधी श्रीरामपूरचा श्रीही माहीत नव्हता, त्याचबरोबर ज्यांच्यापासून लातूर पॅटर्नची सुरुवात झाली असं म्हणता येईल त्या, आणि ज्यांनी त्यानंतर नेत्र चिकित्सेचं शिक्षण छत्रपती संभाजीनगरला घेतलं अशा माझ्या विठ्ठलाला म्हणजे डॉक्टर ज्योती मोमले मॅडम यांना.
माझी मैत्रीण, म्हणजे ती तशी खूप लहान आहे पण मी तिला मैत्रीणच मानते, जिज्ञासा कुलकर्णी. ती नावाप्रमाणेच खूप जिज्ञासू आहे. तुम्हाला आता ह्या ह्याच्यावरून तर कळलंच असेल की ती काय काय करते आणि ती खूप हरहुन्नरी कलाकार आहे. मी जेव्हा तिला भेटले, ती जसं म्हणली की तिने मला विठ्ठलाच्या रूपात भेटली, तसंच मला ती रुक्मिणीच्या रूपात भेटली. आणि मी नेहमी असं म्हणायचे त्या प्रोग्रामच्या दरम्यान की खऱ्या पांडुरंगालाही त्या रुक्मिणीविषयी एवढं प्रेम किंवा कौतुक नसेल तेवढं मला ह्या रुक्मिणीविषयी प्रेम आणि कौतुक होतं.
धन्यवाद. खरंच खूप ब्लेस्ड आहे मी की तुमच्यासारखा विठ्ठल मला मिळाला आणि ती आपली भूमिका म्हणजे मला असं वाटतं लोकांच्या मनात, आपल्यालाच नाही तर लोकांच्याही मनात घर करून राहील. मी अगदी आजही विचारतात मला की कशी होती, म्हणजे काय तुला वाटलं होतं त्या भूमिकेबद्दल. Thank you, खरंच thank you. तर मग आपण आजच्या आपल्या गप्पांना सुरुवात करूयात. आता जेव्हा आपण हा कार्यक्रमांचा विषय म्हणतो तर अर्थात म्हणजे हे एक डोळ्यांनी पाहण्याचा आस्वाद घेण्याचा आहे, तर आणि तुम्ही नेत्ररोग तज्ञ आहात, तर सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचे की काळजी कशी घ्यायची की काही होऊच नाही म्हणून, कारण बऱ्याचदा आम्ही तुमच्याकडे येतो की काहीतरी होतंय, तर हे कसं आम्ही करू शकू, प्लीज आम्हाला गाईड करा.
डोळा हा खूप नाजूक अवयव आहे, अतिशय गुंतागुंतीचा अवयव आहे आणि बऱ्याच वेळा तर आजार होईपर्यंत लोकांना कळत पण नाहीये.
हा.
पण ऍक्च्युअली डोळा हा मानवी मनाचा आरसा आहे, म्हणजे तो शरीराचा पण आणि मनाचा पण आरसा आहे. तर तुमचं तब्येत म्हणजे फिजिकल हेल्थ आणि मानसिक हेल्थ जर छान असेल तर डोळे आपोआपच छान राहतात. पण तरी सुद्धा तुम्हाला लहानपणापासून त्याची निगा जोपासली पाहिजे व वारंवार त्याचं चेकअप वगैरे त्या गोष्टी केल्या पाहिजेत.
अर्थातच. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. तुम्ही म्हणलात की डोळ्यांच्याकडे म्हणजे कळतच नाही की काय होतंय असं, तर साधारण म्हणजे कोणत्या वयापासून दक्षता घ्यावी की लहानपणी सगळं ठीक असतं आणि मग तिसरी चौथीला मूल गेल्यावर की म्हणजे काय आहे नक्की ह्याच्या मागचं?
सध्या आता खूप गॅजेटचं युग आहे, तर सध्या तर आम्ही असं सांगतो की तुमच्या मुलाला जरा जरी काही प्रॉब्लेम असेल, डोळ्याला पाणी येत आहे किंवा तो खूप जवळून टीव्ही बघतोय किंवा त्याचा गॅजेटचा वापर जास्ती असेल तर एकदा नेत्रचिकित्सकाकडे नेऊन त्याची चिकित्सा करायला काहीच हरकत नाही, करायला पाहिजे अगदी लहानपणापासूनच.
हो, म्हणजे अगदीच मी सम हम्म मी समजू शकते की आता जसं मी शैक्षणिक क्षेत्रात आहे तर मुलांना स्क्रीन पासून हंड्रेड पर्सेंट बाजूला ठेवणं म्हणजे खरंच पॉसिबल नाही, कारण टेक्नॉलॉजी एवढं पुढे जाते आणि म्हणजे बाजूला कसं ठेवणार. तर अगदी बरोबर आहे, मला पटतंय की आपण अगदी छोट्या प्रमाणात काही असतानाच यायला पाहिजे.
अजून एक मुद्दा मला प्रकर्षाने जाणवतो जेव्हा आपण श्रीरामपूर सारख्या गावाचा विचार करतो, कारण हे शहरही नाहीये किंवा जिल्हाही नाहीये आणि असं असताना म्हणजे ग्रामीण भागाच्या पेक्षा थोडंसं वरचढ, पण जसं तुमच्याकडे अख्ख्या सगळ्या ग्रामीण भागातून पण लोक येतात, तर काय फरक जाणवतो म्हणजे ग्रामीण भागातले रुग्ण आणि त्यांनी घ्यायची काळजी म्हणजे किंवा त्यांचा निग्लिजन्स आपण म्हणूया, तर मग हे कसं आहे एकंदरीत?
ग्रामीण भागात ऍक्च्युअली युजली आपण असं म्हणतो की prevention is better than cure, पण प्रिव्हेन्शन पार्ट हा ग्रामीण भागात नसतोच.
हा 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 अच्छा.
हा, त्याला बरेच कारण आहेत. एक तर त्यांचं अज्ञान पण असतं, आजाराविषयी अज्ञान. जोपर्यंत काही तक्रार येत नाही किंवा आम्ही तर त्याला असं म्हणतो की जोपर्यंत काही साक्षात्कार होत नाही, धक्का बसत नाही, तोपर्यंत ते कुठलाच डोळा असो किंवा इतर हेल्थ असो ते चेकअपला येत नाही.
अर्थात.
ही पहिली अडचण, अज्ञान. दुसरं म्हणजे आमचे तर पेशंट बऱ्यापैकी वृद्ध पेशंट असतात, ते थोडेसे निग्लेक्टेड असतात.
अगदी.
आता बालरोग, स्त्रीरोग कसे इम्पॉर्टंट लोक असतात घरचे, तसे आमचे नसतात, त्यामुळे बऱ्याच वेळा दुर्लक्ष पण केलेलं असतं. तिसरं म्हणजे आर्थिक बाब असते, ट्रान्सपोर्ट चांगला नसतो, अशा कितीतरी कारण आहे की त्यामुळे रुरल भागात हेल्थ अशी निग्लेक्टेड पार्ट आहे.
अच्छा, म्हणजे I health कडे, डोळ्यांच्याकडे काय, डोळ्यांना काय डॉक्टर असतो का, असं मी पण बऱ्याचदा ऐकलंय म्हणजे.
असं हो, जेव्हा अगदीच त्रास होईल तेव्हाच ते डोळ्याच्या डॉक्टरकडे येतात.
अच्छा, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की इव्हन जेव्हा माझ्याही घरी शेती आहे, सासरी माहेरी, तर म्हणजे बिचारे ते जे कामा शेतावरचे गडी वगैरे असतात त्यांना तर म्हणजे हा काय नाही, धूर तोंड धूर तोंड करूनच निभवलं जातं.
हो, अगदी काही त्यांना लागलं तरी ते तीन तीन चार चार दिवस अंगावर काढतात, घरगुती उपाय करतात आणि मग त्याच्यानंतर डॉक्टरकडे येतात.
अरे बापरे. अच्छा, अगदी म्हणजे हे तर बरोबरच आहे की ग्रामीण भागात निग्लेक्ट होतच, पण अजून एक मुद्दा असा की तंत्रज्ञानामुळे आता कसं झालंय, टेक्नॉलॉजी सगळ्यांच्या हातात आहे, म्हणजे पर्याय नाही. मग ते ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, नाहीतर लहान मुलगा असो, नाहीतर घरातले थोडेसे वृद्ध असो, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे किंवा स्क्रीन आहे. मग त्याचं आणि डोळ्याचं कनेक्शन म्हणजे कसं हे मॅनेज करायचं?
खूप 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 मोठा प्रॉब्लेम आहे हा.
हा हा
तंत्रज्ञानाचे जेवढे फायदे असतात तर त्यातला हा एक खूप मोठा फायदा आहे.
हा
आणि तो अगदी छोट्या बालकापासून म्हणजे सहा महिन्याच्या बालकापासून तर नव्वद वर्षाच्या वृद्धापर्यंत आम्ही तर असं म्हणतो की लोक ॲडिक्ट झालेत.
हा
मोबाईल ॲडिक्शन हा पार्ट येतोय की जास्ती वापर नाही, आता ॲडिक्शनकडे आपण झुकलेलो. आणि गंमत म्हणजे मी एक तुला गमतीचा किस्सा सांगते.
हा अगदी अगदी.
माझ्याकडे एक पेशंट आला, एक असे युथ पेशंट होता, तर आजीला आणि नातवंडाला आणलं होतं त्यांनी डोळे चेकअपला.
हा बर बर.
हा, तर म्हणे मॅडम हे मोबाईल खूप बघतात. म्हटलं हो का बाळा, तू मोबाईल खूप बघतो? तर ते म्हणे बाळच नाही, म्हणजे तो नातवंड ना आजी दोघं ॲडिक्ट होते.
अरे बापरे, दोघंही बघतात.
हा, म्हणजे त्या नातवंडांनी आजीलाही गेम पाहायला शिकवलं होतं आणि नातवंड म्हणजे हा प्रॉब्लेम एवढा सिव्हिअर झालेला आहे.
अरे बापरे.
तर त्याला सगळ्यांनीच हळूहळू हळू त्याच्यापासून दूर ठेवलं पाहिजे. त्याचे दुष्परिणाम खूप आहेत. लहान वयात दृष्टी डेव्हलप झालेली नसते, तर डोळे तिरळे होण्याची शक्यता असते. डोळे एकदम, आम्ही त्याला आळशी डोळा म्हणतो, एखादा डोळा आळशी डोळा होऊ शकतो किंवा चष्म्याचे नंबर मोठे मोठे लागू शकतात.
अच्छा.
आणि नंतरही ड्राय आय सिंड्रोम, वृद्ध लोकांमध्येही काही मेंटल प्रॉब्लेम येऊ शकतात आणि खूप जास्ती बसून मेटाबॉलिक डिसिजेस पण होतात.
हा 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 हा.
त्यामुळं सगळ्या आजाराचं मूळ या तंत्रज्ञानामध्ये दडलं आहे.
अच्छा. नाही, हे अगदी म्हणजे खरं आहे. आणि तुम्ही आता म्हणालात आळशी डोळा, म्हणजे नक्की काय आहे ही समस्या?
आळशी डोळा म्हणजे कधी कधी काय होतं की एखाद्या डोळ्यामध्ये थोडासा नंबर असतो, पण आपला मेंदू ते हळूहळू रिकव्हर होत जातं, बऱ्यापैकी ह्याला रिकव्हर होतं किंवा मग अर्लीच चष्मा वगैरे दिला तर होतं.
हा हा हा. हम्म.
पण त्या मुलांनी चष्मा नाही वापरला आणि तो जर गॅजेट खूप वापरत असेल तर त्याचा जो डोळा चांगला आहे तो घोड्यासारखा पळत राहतो, आम्ही घोडा बैल म्हणतो कधी कधी.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. अच्छा अच्छा.
आणि जो आळशी डोळा आहे म्हणजे तो बैलासारखा आळशी राहत जातो आणि मग आमच्या टर्ममध्ये त्याला ॲम्ब्लायोपिया पण म्हणतात आणि मराठीत त्याला आळशी डोळा.
ओके ओके. हा. अच्छा.
तर त्याचं प्रमाण आता अगदी म्हणजे शंभर मुलांमध्ये दोन तीन दोन तीन एवढं जास्ती प्रमाण आहे आणि गॅझेटच्या ह्याच्यापासून ते प्रमाण आम्हाला वाढलेलं आढळून येतं.
अच्छा. अरे बापरे. अरे बापरे, म्हणजे ह्या खरंच खूप मोठा प्रॉब्लेम आहेच.
लहान मुलांमध्ये खूप काळजी घ्यायची गरज.
आणि आता ग्रामीण भागात तुम्ही ज्या सुविधा देता त्या सुविधा पोहोचवण्याच्या दृष्टीने तुम्हाला अजून काय करणं आवश्यक वाटतं? कारण हा अवेअरनेस फक्त शहर ग्रामीण असा न राहता मला वाटलं सार्वत्रिक व्हायला हवाय. तर मग याचा अवेअरनेस, कारण मला पर्याय नाहीये किंवा घरात पर्याय नाही म्हणून बघितला जातो मोबाईल, किंवा बऱ्याचदा असं होतं की टीव्ही तेवढ्याच प्रमाणात, आपण जरी इडियट बॉक्स म्हणत असलो तरी टीव्हीचं प्रमाणही खूप आहे.
हो हो.
तर मग हे कसं अरेंज करायचं?
मी तर असं पेशंटला सांगत असते की आपण थोडं मागच्या काळासारखी आपली लाईफस्टाईल ठेवायला पाहिजे.
हा हा.
घरी आलं की मुलांना म्हणजे मोबाईल दिसलाच नाही पाहिजे.
अच्छा.
मी खूप जणांना म्हणते, पालक म्हणतात की अहो तो मोबाईल घेतो आम्हाला कळत पण नाही. मग मी विचारते, तुम्ही तुमचे दागिने कधी मुलं घेऊन खेळतात का, इम्पॉर्टंट गोष्टी खेळतात का?
हा.
मग तसंच तुम्ही मोबाईललाही मुलं नसताना तुम्ही वापरा, एरवी त्यांच्या डोळ्यासमोर ठेवू नका. आणि तुम्ही पत्ते, कॅरम, मागच्या जे घरबैठे खेळ का असे ना तर ते खेळून मुलांना एंटरटेन करू शकता. बऱ्याच वेळा ज्यांची पालक जास्ती मोबाईल बघतात किंवा ज्या घरात मोठे मोबाईल जास्त वापरतात त्या घरातच मुलं पण वापरतात.
हम्म हम्म.
आणि खूपच हट्ट करत असेल मुलगा तर त्याचं बोट धरून चालायला लागा, मुलगा आपोआप मोबाईल वापर कमी कमी ठेवायला, कारण सगळ्या
अगदी बरोबर आहे. अरे हे खरंच बेस्ट म्हणजे माझ्यापासूनच सुरुवात करायला हरकत नाही.
सगळ्या मुलांना आई वडिलांबरोबर फिरायला किंवा वेळ घालवायला खूप आवडतं, तर ते ते पण एक आहे.
नाही, अगदी म्हणजे अगदी मी स्वतःच ट्राय करेल आणि तुम्हाला सांगेल, कारण मलाही होतं असं.
हा. आणि मोठ्यांनी पण कसं आहे की मी आणखी एक सांगते की मोबाईल कुठलंही गॅजेट पोटासाठी वापरा. पोटासाठी म्हणजे तुमचं प्रोफेशनसाठी जेवढं आहे की तेवढंच आहे.
हा हा हा.
आता तू एज्युकेशनिस्ट आहे तर तुला जे मुलांना काही द्यायचं आहे किंवा काही सेमिनार्स आहेत काही, तर तेवढ्यापुरतं तू बघ.
Yes yes yes.
किंवा एखादा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे त्याला जेवढं बघायचं, आता मी आहे तर पेशंटचे रिपोर्ट्स बघेन एवढंच.
हा हा हा.
आपण हौस म्हणून जे रील, युट्यूब हे ते जे बघतो तर ते नाही पाहायला पाहिजे. मुलांनी जेवढं काही अभ्यासाचं आहे तेवढंच पाहायला पाहिजे. सगळ्यांनी जर असं ठरवलं तर ते गॅजेट उपयोगी गॅजेट ठरेल, त्रास देणारं गॅजेट नाही ठरणार.
हा. नाही, हे बेस्ट आहे. म्हणजे पोटासाठी बघा ही एकदमच वेगळी, रादर वेगळा दृष्टिकोन आहे असं म्हणता येईल.
कोणाच्या दृष्टिकोन
मला अजून एक असा प्रश्न होता की आजकाल मुलांमध्ये म्हणजे जे नववी दहावीचे मुलं आहेत तर त्यांच्यामध्ये एक नीटचं खूप क्रेज आहे, म्हणजे मेडिकल एंट्रन्सचं खूप क्रेज आहे. तर काय तुम्हाला वाटतं की आता एवढी मेडिकल प्रोफेशनल्सची गरज आहेच, नो डाऊट, पण कसं त्या मुलांनी ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे?
ऍक्च्युली कसं बरं का, ह्याचं मूळ खूप खूप एज्युकेशनच्या खूप बेसिक ह्याच्यात आहे.
हम्म हम्म हम्म.
आपलं जे एज्युकेशन सिस्टीम आहे, म्हणजे तुमच्यासारखी लोक नक्कीच बदलतील म्हणून मी हा विषय इथे काढतेय की आपल्याकडे असं ग्रेडिंग ह्याचं हे आहे की म्हणजे चांगले मार्क्स हे त्याच मुलाला महत्व दिलं जाईल असं जे सुरुवातीपासून बिंबवत गेलेलं आहे, तर त्यामुळे मग ते मुलं त्याच ट्रॅकवर चालत राहतात, म्हणून नीटला खूप येतात.
हम्म हम्म. अगदी अगदी नक्की. हा हा. हा हा. हम्म हम्म.
डॉक्टरांची गरज तर आहेच आहे नो डाऊट, पण तेच एक प्रोफेशन चांगलं आहे असं अजिबात नाहीये.
अच्छा.
इतर इतर जे प्रोफेशन आहेत किंवा मग समाजात पण असं पाहिजे की सगळ्याच होत करू मुलांना. एखादा पेंटर आहे त्याला पण एखाद्या चांगल्या निष्णात डॉक्टर एवढं तुम्ही भाव द्यायला पाहिजे.
हो हो हो.
किंवा असं जेव्हा समाजात बदल होईल किंवा शाळेत बदल होईल, शाळेत जेव्हा टीचरला वाटेल की हा हंड्रेड पर्सेंट घेणारा मुलगा आणि तो तिकडे फुटबॉल खेळणारा मुलगा दोन्ही इक्वल आहेत, किंवा कोणी क्रिकेट खेळतंय, कोणी पेंटिंग करताय, कोणी काही आहे, तर असं थोडं चौफेर एज्युकेशन आणि थोडं व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन पाहिजे.
हम्म हम्म हम्म. अगदी अगदी.
म्हणजे आता एखादा मुलगा अजिबातच कुठल्या क्षेत्रात नाही पण त्याचे नैतिक मूल्य खूप छान आहे, तो खरं बोलणार आहे, त्याची हेल्थ छान आहे, तर त्याला सुद्धा तुम्ही टॉपरमध्ये घ्यायला पाहिजे.
हम्म. हा.
असं जेव्हा एज्युकेशनमध्ये होईल तेव्हा मग इकडे नीटला जे लॅक्स ऑफ मुलं बसतात तर त्याची संख्या कमी होईल, तिथली कट थ्रू कॉम्पिटिशन पण कमी होईल.
नाही, अगदी हे अगदी बरोबर आहे.
आणि मला असं नेहमी वाटतं की समाज सुधारणेमध्ये डॉक्टर, पुढारी किंवा ह्या बाकी सगळ्यांपेक्षा जे टीचर्स आहेत किंवा एज्युकेशन सिस्टीम मधले लोक आहेत त्यांचा जर बेसिक सगळा बदलला तर मग आपला समाज खूपच छान राहील, खूपच चांगलं.
हम्म. हम्म. नाही, अगदी हे बरोबर आहे. तुम्ही जे पेंटरचं उदाहरण दिलं ना ते खूप म्हणजे मला पटतंय.
चला तेच
मला हे माहिती आहे की जे नेत्ररोग तज्ञ असतात त्यांना दोन्ही हाताने इक्वली काम करावं लागतं आणि तसं पाहायला गेलं तर पेंटरलाही करावं लागतं.
पेंटरला करावं लागतं.
म्हणजे जर स्किलचा जो मुद्दा आहे तो म्हणला तर इक्वल आहे, म्हणजे हे खरंच आहे.
हो,
आता पुढच्या प्रश्नाकडे वळताना मला असं विचारायचं होतं की डोळ्यांची काळजी आपण जी म्हणतो किंवा काही प्रॉब्लेम झाला तर काही घरगुती उपाय करणं योग्य असतं की अयोग्य, म्हणजे काय करावं?
अगदी साधा आजार आहे म्हणजे डोळे आले वगैरे तर त्याला तुम्ही घरगुती वॉश करणं वगैरे करू शकता, पण शक्यतो करू नये, कारण मी सुरुवातीलाच बोलले की डोळा हा खूप नाजूक आणि गुंतागुंतीचा अवयव आहे.
हम्म. हा हा.
तर घरगुती उपचार आणि उलट काही उपचार नाही केले तर ते आपोआप कव्हर होईल, पण तुम्ही घरगुती जर उपचार केले तर ते वाढू शकतात.
ओके. हो, म्हणजे मी असं पाहिलंय की कधीतरी असं झालं आणि डोळा आलेला आणि मला सांगितलं की लसूण लाव, तर तो माझ्यासाठी खूप वेदनादायी अनुभव होता.
तर हा, नाही ते खूपच
आणि मी म्हणलं की मी खूप विचार केला की लसूण लावावा की मी लावला नाही, पण मला हे असं काही तुमच्याकडे
ते आणि सर्रास सर्रास लावतात आपल्याकडे तर लसूण लावणे, काही थोडा कचरा गेला तर जिभेनी कचरा काढणे, तुरटीनी काढणे, डोळ्यात शेळीचं दूध घालणं, असं खूप अघोरी उपाय खेडेगावात आणखी पण चालतात, तर ते नाही करायला पाहिजे.
अरे बाप अरे बापरे. मग म्हणजे डोळ्यांची काळजी जर ठीक आहे नाही घेतली तर एक वेळ ठीक आहे, पण नाहीतर बेटर डॉक्टरकडे जाणंच योग्य.
हो, घरगुती उपाय अगदी टाळलेच पाहिजे.
आणि यामध्ये जेव्हा शस्त्रक्रिया जी आपण सर्जरी म्हणतो डोळ्यांची, त्या उपचार पद्धतींचा तुम्ही ग्रामीण भागात म्हणजे श्रीरामपूर सारख्या ठिकाणी अवेअरनेस कसा आणलात? कारण मला माहितीये की अजिबात लोक तयार होत नाहीत, मग त्यांना वाटतं अरे हे काय, ठीक आहे होईल, घाल चष्मा होईल बरं. तर ही जी कन्सेप्ट आहे ही कशी तुम्ही हे केली?
ऍक्च्युली लकीली डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी लोक पटकन तयार होतात.
अच्छा.
हा, म्हणजे कसं आहे, असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी.
अरे हा.
हा, आणि आता लोकांची सृष्टी गॅजेटमुळे वगैरे तर एवढी वाढली आहे की म्हणजे मोबाईलने आम्हाला एक बेनिफिट दिलाय की लोकांना थोडंही मोबाईल वापरायला हे झालं किंवा ड्रायव्हिंगला त्रास झाला की ते पटकन येतात.
हम्म हम्म.
म्हणजे आमचे डॉक्टर ई एन टी आहेत, तर आम्ही नेहमी गमतीने म्हणतो की एकच पेशंट जर आंधळा आणि बहिरा असेल तर तो अगोदर डोळ्याचं ऑपरेशन करून घेतो, त्याच्या बहिरेपणाचा त्याला कधी प्रॉब्लेम नसतो, पण डोळ्याचं मात्र तो लवकर करतो.
हा हा. अगदी वेळ डोळ्याच असावं
तर त्यामुळे हा त्यामुळे आमच्याकडे डोळ्याच्या म्हणजे मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेला तरी लोक पटकन तयार होतात.
तयार होतात. अगदी बरोबर. आणि मग आपल्या घरगुती रोजच्या जेवणामध्ये की काय असं म्हणजे डोळ्यांचं काळजी घेता येईल किंवा ठीक राहील बाबा, ह्याचा फायदा आहे, असं कोणते पदार्थ किंवा काय असं आहे का?
हो, खूप जास्ती. पूर्वी असं होतं की लोक खूप शिस्तीत जगायचे, त्यामुळे मग आम्ही फक्त सप्लिमेंटेशन हेच सांगायचो की मग ऍडिशन, तर ऍडिशन म्हणजे तुम्हाला व्हिटॅमिन ए, ई, सी आणि आता एवढ्यात तर डी पण डोळ्यासाठी हेल्पफुल असं आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
आणि आम्ही मुलांना वगैरे सांगताना सांगतो की कलरफुल सगळं खात जा, म्हणजे हिरव्या भाज्या, कॅरट, मँगो, पपई, आपल्या रंगीत सिमला मिर्च वगैरे जे असतात किंवा पालक वगैरे असं हिरवी भाज्या आणि रंगीत फळं, त्याच्यात व्हिटॅमिन ए जास्ती असतं.
हम्म हम्म हम्म. म्हणजे जे डोळ्यांना छान वाटेल ते सगळं असं.
हा, तर हे सप्लिमेंटेशन झालं. मग तसं कॅराटोनाइड, फ्लेविनॉइड्स किंवा फिश वगैरे असं रेअर पण आहेत, तर तेही घेतलं तर अधिक चांगलं आहे.
हम्म हम्म हम्म.
पण आता सध्याच्या काळात आणखी काय झालं माहिती का, हे पॉझिटिव्ह फूड्स म्हणतो आम्ही की ते घेतल्याने डोळ्याला फायदा होतो.
हो हो हो.
तर आता सध्याच्या काळात ह्याच्यापेक्षा आम्हाला काय घेऊ नका म्हणजे डोळ्याचा त्रास कमी होईल, म्हणजे जे हो म्हणजे हे आम्ही पॅसिव्ह गोष्टी की ज्या तुम्ही बंद केलं तर तुमचे डोळे आपोआप छान होतील.
अच्छा, म्हणजे असं पण आहे. अच्छा.
हा, तर ह्याच्यामध्ये मग जंक फूड येतं. हा, म्हणजे आम्ही असंही दाखवतो की एका बाजूला कॅरट ते तुम्ही खात जा आणि इकडे बर्गर आहे ते तुम्ही नाही खाल्लं पाहिजे वगैरे. तर जंक फूड, मग बाकी ॲडिक्शन आहेतच, टोबॅको, अल्कोहोल, ड्रग्ज, हे हे तर सगळे खूपच निगेटिव्ह नसलेलंच बरं.
म्हणजे नसलेलंच बरं.
हे बरोबर. आणि अ, म्हणजे लहान मुलं म्हणा किंवा मोठे म्हणा किंवा आमच्यासारखे म्हणा, मोबाईल किंवा लॅपटॉप वापरताना काळजी काय घ्यायची?
तर
कारण घरात आजी आजोबा असतात, मुलं असतात, एक जण टीव्ही, एक जण मोबाईल आणि एक जण लॅपटॉप. म्हणजे अगदी माझ्याही घरात कधी कधी हा सिनारिओ येतो.
हो
तर मग कशी काळजी घ्यायची? म्हणजे काय वापरायचं तर आहे, there is no ऑप्शन, मग काळजी कशी घ्यायची ते वापरताना?
हो. तर आता आम्ही विद्यार्थ्यांना तर असं सांगतो की तुम्हाला मग लॅपटॉप जर अवेलेबल असेल तर मोबाईलच्या ऐवजी लॅपटॉप वापरा.
अच्छा.
आणि लॅपटॉप वापरताना असं सायंटिफिक तर असं की ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीचा रूल, म्हणजे वीस मिनिट तुम्ही कॉन्स्टंट बघितलं तर एक वीस सेकंद थोडंसं वीस फुटापर्यंत म्हणजे लांब पाहायचं.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हा, पण मी प्रॅक्टिकली असं सांगते की एक तासभर झालं थोडं रिमाइंडर लावत जा की एक तासभर लॅपटॉप बघितला किंवा थोड्याशा फाईल इकडे तिकडे करायचं, डोळ्याला थोडंसं रेस्ट द्यायची, ब्लिंकिंग नॉर्मल करून घ्यायचं.
हम्म हम्म हम्म. Okay okay.
म्हणजे त्याच्यामुळे जो होणारा ड्राय सिंड्रोम आहे ते थोडंसं त्याचं प्रमाण कमी राहील. आणि लाईट व्यवस्थित पाहिजे, म्हणजे अंधारात तुम्ही मोबाईल आणि लॅपटॉप वापरला नाही पाहिजे, त्याचं कॉन्ट्रास्ट चांगला पाहिजे, लाईट व्यवस्थित पाहिजे.
हा. ओ, बऱ्याचदा असं होतं की रात्री झोपायच्या आधी मोबाईल बघितला जातो.
हो, आणि ज्या मुलांना आई वडील मोबाईल बघू देत नाहीत ते मुलं अगदी चादरीत वगैरे मोबाईल बघतात, माना वाकड्या होईपर्यंत मोबाईल बघतात.
हो.
तर त्या मुलांसाठी ते खूप खूप महत्वाचं आहे.
अच्छा. नाही, हे तर खरंच महत्वाचा अ, मुद्दा आहे म्हणजे की मोबाईलची का म्हणजे मोबाईल तर वापरायचा, लॅपटॉप वापरायचा, पण काळजी पण घ्यायची.
हो, त्याच्यातून सुटका नाही.
तुम्ही आता बोलताना म्हणाल की ड्राय आय सिंड्रोम, मग तो कसा ओळखायचा? कारण वापर तर सर्रास होतोय स्क्रीनचा, तर मग तो कसा ओळखणार?
आपल्या नॉर्मल डोळ्यावरनं एक <clears throat> tier film असते. लहान मुलांचे कसे पाणीदार डोळे दिसतात, जसं जसं आपण डोळ्याचं एक्सपोजर वाढेल, म्हणजे ड्रायव्हिंग किंवा हे लॅपटॉप हे ते, मग आपल्या डोळ्याचं ब्लिंकिंग पण कमी होतं.
हम्म हम्म. हो हो हो. हम्म हम्म.
मग ती टिअर फिल्म पातळ होऊन मग डोळे चुरचुरणं, डोळ्याला पाणी येणं, हेडेक, रेडनेस हे ड्राय आय सिंड्रोमचे लक्षण आहेत. म्हणजे
ओके, म्हणजे असं जसं एक तर वयानुरूप आणि काळानुरूप ते चेंज होत जातं, जसं एक्सपोजर मिळेल.
वाढत जातं, वाढत जातं ते. हो, वाढत.
अच्छा. आणि अ, पुढचा प्रश्न असा आहे की अ, जीवनशैलीत काय बदल हवेत की डोळ्याची म्हणजे काळजी तर घेतली जाईलच नो डाऊट, पण त्रासही होणार नाही, पुढे जाऊन प- काही म्हणजे समस्या उद्भवणार नाहीत. कारण मला आठवतं की माझी आजी म्हणजे शेवट शेवटच्या काळापर्यंत ती अगदी सुईत दोरा बिना चष्म्याचा वगैरे ओवायची.
हो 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 हो
मला नाही वाटत मला असं काही जमेल, कारण मी वापरते ग्लासेस असं.
<laughs> नक्कीच नाही. हो हो.
तर मग काय केलं पाहिजे?
तर त्याच्यात बेसिक तर कसं आहे, ते पुन्हा ओव्हरऑल हेल्थला जे आपण हे करतो तेच डोळ्याच्या हेल्थला पण आहे.
हा हा हा.
म्हणजे तुमचा आहार, विहार, आचार. आहार म्हणजे योग्य आहार जे आता आपण डिस्कस केलं ते.
बोललोच हा.
विहार म्हणजे व्यायाम पाहिजे.
अच्छा.
हा, तुमच्या शरीरातला फिटनेस वाढला की डोळ्याचा पण रक्तपुरवठा वगैरे वाढतो, तुम्हाला मेटाबॉलिक डिसिजेस कमी राहतात, त्यामुळे मग डोळे नॅचरली चांगले राहतात. पुन्हा आचार विचारमध्ये म्हणजे तुम्ही लवकर उठणे, लवकर झोपणे, त्यामुळे डोळ्याला विश्रांती मिळते, I strain वगैरे कमी होतो.
आणि जसं सूर्याच्या वेळेप्रमाणे केलं तर कदाचित त्रावे फायदा तोटा तर होणार नाही, पण फायदा होईल नक्की.
तर हो हो, लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान हा, ते ते तर अगदी आहेच आहे.
त्यासी लाभ आहे.
आणि डोळ्यासाठी म्हटलं तर मग थोडंसं प्रोटेक्शन, म्हणजे तुम्ही युव्ही रेज मध्ये उन्हात काम करताय तर गॉगल वापरलं पाहिजे.
हम्म.
काही काही जण असं आता कॉन्ट्रॅक्टर, वेल्डर किंवा असे जे लोक आहेत त्यांनी प्रोटेक्टिव्ह गॉगल वापरले पाहिजे.
हा हा हा.
अगदी छोट्या बाळांचाही तुम्ही एकदम लहान बाळ आहे तर असे पॉइंटेड ऑब्जेक्ट हातात नाही दिले पाहिजे, पेन हे ते. एकदम लहान बाळाला तर अगदी बायकांचे हुक्स वगैरे पण लागून इंजुरी होतात किंवा ते चांदीचे कडे बिडे असतात.
हो हो हो. हो हो हो.
तर लहानपणापासूनच हा तशा अशा छोट्या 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 त्या त्या वयाला काळजी घेतलं पाहिजे.
ते चोळताना वगैरे.
आणि डोळ्याचे चेकअप सिनियर म्हणजे आफ्टर फोर्टी झालं की त्यांनी चेकअप केले पाहिजे, कारण काही काही डिजनरेटिव्ह किंवा ग्लॉकोमा हे आजार खूप वाढल्याशिवाय कळत नाहीत.
हम्म हम्म. अच्छा.
हा, तर त्यामुळे मग तुम्ही जर रुटीन चेकअप ठेवला दीड दोन वर्षांनी तर ते हा.
त्याचा एक अंदाज येतो.
आणि शुगर, बीपी ते तर मॉनिटरिंग पाहिजेच. तर मग त्या
मग मला तर वाटतं शुगर बीपी मॉनिटरिंग ट्वेंटी पासूनच सुरू करावं सगळ्यांनी, कारण मानसिक ताण किंवा स्ट्रेस भयंकर.
हो, सध्या सध्या तर खूप हा तर
बरं, हे कळत नाही लोक नक्की स्ट्रेस घेतात कशाचं, म्हणजे काय त्यांना दिसत असतं किंवा दिसणार असतं त्याचं ते स्ट्रेस घेतात, हेच कधी कधी कळत नाही.
हो
अगदी हे खूप मोठी बाब आहे. तर या सगळ्या तुमच्या, मला वाटतं तीस एक वर्ष झाली आता तुमच्या प्रॅक्टिसला, आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला एखादा आठवणीत राहिलेला किस्सा, म्हणजे की मजेशीर आहे पण गंभीर होता, पण तरी एखादा मजेशीर आहे असा एखादा किस्सा.
हो हो. म्हणजे मजेशीर म्हणण्यापेक्षा मला तो क्षण खूप हे झालेला की माझ्याकडे एक पेशंट आला आणि त्यांची कंप्लेन अशी होती की तो आठ दिवसापर्यंत छान चालायचा शेतीत वगैरे, पण तो आठ दिवसापासून सारखा पडतो पडतो म्हणून.
हम्म हम्म. बर बर बर. हम्म हम्म हम्म.
हा, मग मी त्याला पाहिलं आणि तो डम आणि डेफ पेशंट होता.
अच्छा. हा हा.
हा, म्हणजे त्याला लहानपणापासून बोलता येत नव्हतं, ऐकायला येत नव्हतं आणि त्याला मग दोन्ही मोतीबिंदू पिकले होते.
हो हो हो.
हा, त्यामुळे मग तो पडत होता, त्याला ते सांगता पण येत नव्हतं आणि इतरांनी बोललेलं ऐकू पण येत नव्हतं. मग जेव्हा त्यांना चेकअप केलं तर ते ऑपरेट करणंही माझ्यासाठी तसं खूप चॅलेंज होतं, पण मला मग अशा गोष्टी थोड्याशा आवडतात करायला.
हा हा.
मी दहा वर्ष साई संस्थांमध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला ते थोडंसं आहे.
अरे वा.
मग त्यांना आम्ही भुलेचे डॉक्टर बोलवून सगळा फिटनेस घेऊन ऑपरेट केलं आणि दुसऱ्या दिवशी मी जेव्हा त्याची पट्टी उघडली तर तेव्हा आमच्या वार्डभर तो हा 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 करून म्हणजे त्याला एवढा आनंद झाला होता.
हम्म हम्म हम्म.
तो क्षण मला आणखी डोळ्यासमोर येतो की त्याला किती आनंद झाला. आणि मग त्याचा दुसरा डोळा आम्ही थोडे दिवसात केला आणि नंतर मग तो पूर्वीसारखा पुन्हा शेतात काम करायला लागला.
अच्छा, म्हणजे एकदम हे कामही करायला लागला.
तर ते हा म्हणजे त्याचे म्हणजे एक असा साक्षात्कार पण झाला की सगळे सेन्सेस बंद झाल्यानंतर माणसाचं काय होतं, म्हणजे दिसणं, ऐकू येणं, बोलणं सगळंच बंद झालं होतं आणि ते मिळाल्यानंतर त्याचा जो आनंद आहे तर तो
हा. म्हणजे आपण म्हणतोच, नेहमीच म्हणतो की वैद्यकीय क्षेत्र हे एक सामाजिकच क्षेत्र आहे, म्हणजे समाजासाठीच काम करणाऱ्यांचं क्षेत्र आहे. आणि खरंच ही मोठी एक देणगी आहे की आपण इतकं शिकतो आणि त्याचा उपयोग आपल्याला पावलोपावली करता येतो. म्हणजे मला नाही असं वाटत की एखादा कधीतरी फर्स्ट इयरला शिकलेला टॉपिक तुम्ही आज वापरत नसाल तर तेही आज कनेक्ट करता येत असेल तुम्हाला, बरोबर?
हो ते हो हो.
अ, एक असा मुद्दा आपण जेव्हा श्रीरामपूर शहरासाठी किंवा आजूबाजू असं म्हणूया शिर्डी पंचक्रोशीचा विचार करताना, तर I health हा जो एक मोठा टॉपिक आहे आता सगळ्यांना, म्हणजे काळजी घेतली पाहिजे, डॉक्टर्स अवेलेबल आहेत, व्हिजिट केलं पाहिजे, सगळं आहे. पण I health ही संकल्पना तुम्ही कशी मांडाल की अ, सर्वसमावेशक हवी, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना त्याचा उपयोगही होईल आणि चुटकीसरशी करता येईल, की खूप स्ट्रेस नको यायला. काही काही खूप अ, वेगवेगळे आजार असतात, पर्याय नसतो आपल्याला, खूप मोठ्या सर्जरीज ऑपरेशन्स करावे लागतात, पण तरी सुद्धा I health कशी राखता येईल आपल्याला, म्हणजे how to keep eye healthy?
आपण आता ल- जीवनशैली वगैरे अशा बऱ्याच गोष्टी ज्या स्वतः करायच्या ते पाहिलं.
हम्म हम्म.
अ, आपल्या पंचक्रोशीत लकीली खूप सारे टर्शरी सेंटर पण आहेत. साईनाथ हॉस्पिटल आहे, पीएमटी आहे, प्रायव्हेट पण पुष्कळ डॉक्टर्स आहेत आणि गव्हर्नमेंटच्या पण अशा रुरल हेल्थ चेकअप, म्हणजे सर्व शाळांमध्ये जाऊन ते हेल्थ चेकअप करतात.
हो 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 बर बर बर
हा, तर मग अ, लहानपणी जे आजार होणार आहेत, स्क्विंट किंवा म्हणजे तिरळेपणा, अ, हे ड्राय आय सिंड्रोम किंवा काही
हम्म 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 हम्म. म्हणजे तुम्ही आता तिरळेपणा म्हणलं, म्हणजे तो जन्मजात नसतो का, म्हणजे काय आहे? कारण मला असं वाटलं की एखाद्याला जर प्रॉब्लेम असेल तर तो अ, म्हणजे जन्मापासूनच वगैरे असतो.
कधी कधी ते जन्मजातही असतो आणि कधी कधी मोठा नंबर आहे त्याच्यामुळे असतं. आता कधी कधी अति मोबाईलच्या वापरामुळे पण अ, तिरळे व्हायला लागले छोटी मुलं.
हो हो हो.
हा, तर गव्हर्नमेंटच्या अशा असंख्य योजना आहेत, त्यामुळे मग I health चांगली राहते बऱ्यापैकी.
अच्छा, म्हणजे आपण त्या लो- योजनांचा लाभ घ्यायला हवा, म्हणजे कोणी सर्वसामान्य.
हा हा, आणि दुसरं म्हणजे की आपल्याला जर काही करायचं असेल तर तेच शाळांमध्ये वगैरे अवेअरनेस आजकाल बऱ्यापैकी आलेला आहे.
हम्म हम्म हम्म. हो.
म्हणजे असे सांगतात की आमच्या मॅडमनी आम्हाला पाठवलं, मी पुढे बसून हे बघत होतो. तर हा, तसं टीचरमध्ये अवेअरनेस बऱ्यापैकी आहे.
अच्छा, हा. ते शिक्षक पण अ, घेतात, आम्ही पुढाकार घेतो आणि बघतो, कारण बघतो की काय प्रॉब्लेम आहे.
हा, तर हा, त्यामुळे बऱ्यापैकी येतात. अगदीच खूप खेडेगावात निग्लेक्ट झालं तरच राहतात एखाद्या वेळेस.
अच्छा, नाहीतर येणारे लोक आहे, म्हणजे संख्या आहे.
हा, नाहीतर हो.
अच्छा, एक छोटासा रॅपिड फायर राऊंड घेऊयात आपण, क्विक.
हा, संख्या बरं. चालेल, नक्की.
रेडी आहात?
हो.
चष्मा की कॉन्टॅक्ट लेन्सेस?
चष्मा.
कारण?
वापरणं सोपं आहे, इकॉनॉमिकली बेटर आहे आणि त्याचे काहीच साईड इफेक्ट नाही आहेत.
अच्छा, ग्रेट. ऑपरेशन थिएटरमध्ये काय जास्त गरजेचं आहे, धैर्य की हास्य विनोद?
दो दोन्ही, धैर्य जास्ती गरजेचं आहे.
To keep the mind calm, हास्य विनोद.
हा, आणि आमचा पेशंट लोकलमध्ये असतो, हास्य विनोद केलं तर त्यांना असं आवडत नाही की माझी सर्जरी चालली आणि हे लोक एकदम लाईट मोड मध्ये. त्यांना हा हा, त्यामुळे मग थोडं लाईट म्युझिक चालतं हास्य विनोदपेक्षा.
अच्छा अच्छा, ते पण गंभीर असतात, ऑब्व्हियसली ऑपरेशन होतंय. अच्छा, ओके. तुम्हाला आवडलेला लोकांच्या डोळ्यांचा रंग कोणता, अ, हिरवा, निळा की काळा?
ब्राऊन ब्राऊन.
ब्राऊन, ओके. <laughs> अ, तुमचं आवडतं डोळ्यांवरचं गाणं किंवा डायलॉग?
ये आंखें देख कर हम सारी दुनिया भूल जाते.
ग्रेट.
यानंतरचा प्रश्न, पेशंटनी विचारलेला सगळ्यात मजेदार प्रश्न म्हणजे काय?
पेशंट, हा, म्हणजे कधी कधी असं पेशंटला मी विचारलं की मावशी तुम्ही ते वाचा अक्षर, तर त्या अगदी एकदम निखळ ह्यानी सांगतात, मला नाही वाचता येत, ते वाचतील ना.
हा हा
<laughs> म्हणजे मला ऍक्च्युली ह्यांची आयसाईट चेक करायची असते, पण त्या एवढ्या इनोसेंट असतात की मला येत नाही, ते वाचतील.
म्हणजे
तर
अच्छा, इतका ट्रस्ट असतो की ठीक आहे. अच्छा, ओके. दवाखान्यात तुमचा कन्फर्म स्नॅक्स, चहा, कॉफी की अजून काही खायला की काहीच नाही?
ऍक्च्युली मी काहीच नाही घेत दवाखान्यात.
अच्छा, तुमच्या मते लोक कशाला घाबरतात, इंजेक्शनला की चष्म्याला?
इंजेक्शनलाच घाबरतात.
अच्छा, अशी एक गोष्ट की डोळ्यासाठी सगळ्यांनी ही केलीच पाहिजे रोज.
रेग्युलर डोळे धुणं, हा, आणि प्रोटेक्टिव्ह गॉगल वापरणं आणि चांगलं फूड, म्हणजे हेल्दी डाएट आणि छान झोप.
हम्म हम्म ओके, हा, बेस्ट ना.
हा, एट आवर्स झोप प्रत्येकाने घेतली पाहिजे.
त्यांनी खूप फरक पडत आहे, कारण विश्रांतीच मिळाली ना, नाही तर हे कष्ट आहेत तसं ओपन ठेवणं आहे.
हो हो, झोपेने, हो, विश्रांतीच मिळते. हा, आय स्ट्रेनसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे वेळेवर आणि पुरेशी झोप.
अच्छा, मोकळ्या वेळामध्ये म्हणजे तुमच्या फ्री टाइम मध्ये तुम्ही काय निवडता, बुक वाचन की मोबाईल स्क्रोलिंग?
मी पूर्वी बुक बुक्सच वापरायचे, पण आता माझं सुद्धा मोबाईल वापरणं, मी जरी इतरांना एवढं सांगत असले तरी ते थोडं थोडं वाढतंय, ग्रुप्स आहे ते बघण्यात, पण मला बुक्स वाचायला आवडेल.
वाढतंय वाढतंय. ओके, जर डॉक्टर झाला नसतात किंवा नेत्ररोग तज्ञ झाला नसतात तर तुम्हाला काय व्हायला आवडलं?
तर मी प्राध्यापक होणार होते, म्हणजे मी प्राध्यापकच होणार होते, पण चुकून मला बारावीला खूप छान मार्क्स पडले आणि मग मी वैद्यकीय क्षेत्रात आले.
अरे वा. <laughs> तर बारावीला चांगले मार्क पडणाऱ्यांना असं काही नाहीये, तुमची जी आवड आहे ती नक्की जपा. मॅडमनी सांगितलंय मार्क पडले की जावं लागतं, तर असं काही नाही, मार्क पडले तर दुसराही पर्याय निवडायला हरकत नाही.
त्यामुळे मग माझं मी इतरांना शिक्षण देण्याचं काम ओपीडी तिकडे तिकडे चालूच असतं, जिकडे जमेल तिकडे तो माझा.
नाही पण गरज आहे त्या शिक्षणाची, नाहीतर खूप गडबड होऊन जाते. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. तुम्ही एक नेत्ररोग तज्ञ डॉक्टर म्हणून आणि एक समाजसेवक म्हणून लोकांना काय संदेश द्याल?
तसं मी समाजसेवक तर नाहीये, पण मला संदेश द्यायला आवडेल.
नक्कीच.
मला अगदी नेहमी वाटतं की आपल्याला कायद्याची भीती असो नसो, पण प्रत्येकाने कायद्यात राहिलं पाहिजे, अगदी शिस्तीत राहिलं पाहिजे.
हम्म हम्म
म्हणजे छोटे छोटे जे नियम आहेत, मग ट्रॅफिक रूल्स असो, स्वच्छता असो, निसर्ग संवर्धन असो, किंवा मग तुमच्या घराचा परिसर स्वच्छ ठेवणं असेल, किंवा ताटात अन्न उष्ट न टाकणं असेल, अगदी छोटे छोटे नियम प्रत्येकाने, हा प्रत्येकाने असे काटेकोरपणे जर पाळले तर आयुष्य खूप छान आहे.
अगदी म्हणजे सेल्फ डिसिप्लिन.
आणि ते पाळण्यामध्ये तुमची खूप मदत होऊ शकते जिज्ञासा.
Thank you.
म्हणजे मला तर नेहमी वाटतं की शाळेत गेम पिरियड वगैरे जसं असतो तसं एक असं त्याला तुम्ही नाव काही द्या की व्हॅल्यू पिरियड वगैरे.
हम्म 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 हम्म
आता कसं आहे, जी मोठी लोक आहेत ना त्यांना किती सांगितलं तुम्ही कचरा डिव्हायडरवर आणून टाकू नका, पण ते कधीच ऐकणार नाही.
हम्म हम्म
दंड केला तरी सिग्नल तोडणं नाही होणार आहे. पण अगदी जी छोटी मुलं आहेत त्यांना जर असं डेली पिरियडमध्ये जर ते सांगत गेले तर मग पुढं आता सध्या आपल्याकडे युथ, पूर्ण जगामध्ये आपल्याकडे युथची संख्या खूप आहे, तर हेच लोक जर पुढे गेले तर मग आपला देश खूप जास्ती सुंदर होण्याची शक्यता आहे.
खूप खूप हो.
तर मला ते अगदी वाटतं की लोकांनी नियम पाळले पाहिजे.
अगदी मी
त्याच्यात दुसरं म्हणजे की ते नियम विद्यार्थीपासून वृद्धापर्यंत आणि सामान्य माणसापासून सामान्य माणूस, अधिकारी, पुढारी, सेलिब्रिटी सगळ्यांनी नियम पाळले पाहिजेत. हा, आपल्याकडे काय होतं की मग सामान्य माणसाला वाटतं की मीच का नियम पाळू, ते पाळत नाहीत.
खूप महत्वाचं आहे.
तर मला असं वाटतं की सगळ्यांनी सगळ्यांनी नियम पाळले पाहिजेत, तर मग पोलिसांचं कामही कमी होईल आणि आपल्याकडे सगळीकडे खूपच छान आपलं भारत देश होईल,
येस. अगदी अगदी. मला तर वाटतं प्रशासन यंत्रणेवरचा ताणच हलका होईल आणि सगळ्यांना आपलं काहीतरी करायला वेळ मिळेल, की जो प्रॉब्लेम आहे ना, वेळ नाहीये.
ताण होईल. हो हो,
तुम्ही हे काहीतरी चुकीचं वागल्यावर ते सॉर्ट करण्यात वेळ घालता, त्यापेक्षा तुम्ही चांगलं वागा, तुमच्याकडे वेळ आपोआप अवेलेबल होईल.
वेळ घालवता. हो, आणि हे सर्वांना कळतं पण वळत नाही. तर ते वळण्यासाठी शाळेपासूनच जर सुरुवात केली तर मला वाटतं तो बदल खूप चांगला बदल असेल.
नक्की, डेफिनेटली. नक्की मी पण स्वतः ॲज अ टीचर, एक शिक्षक म्हणून मी सुद्धा हे नक्की अंमलात आणेन. धन्यवाद मॅडम, वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
खूप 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 धन्यवाद तुझे पण.
Thank you. Sai सखीच्या पुढच्या भागात आपण नक्की भेटणार आहोत. तुम्हाला आजचा हा आमचा कार्यक्रम कसा वाटला हे जरूर कळवा आणि तुमच्या डोळ्यांची काळजी मात्र नक्की घ्या. धन्यवाद.